I love you बोलायचंय.
मला नाही जमणार, सोडा मला, सोडा.
ए, अरे तुला धरलंय कोणी?
जिओ स्टुडिओज प्रस्तुत आणि केदार शिंदे दिग्दर्शित zapukzupuk सिनेमा 25 एप्रिल रोजी प्रदर्शित झाला. बकुळा नामदेव घोटाळे, अगबाई अरेच्चा, जत्रा, बाईपण भारी देवा, महाराष्ट्र शाहीर यासारख्या दर्जेदार कलाकृती प्रेक्षकांच्या भेटीस आणणाऱ्या केदार शिंदे यांच्या zapukzupuk सिनेमाकडूनही अर्थातच खूप अपेक्षा आहेत. आता केदार शिंदे यांचे सिनेमे म्हटलं की मनोरंजनाचं फुल पॅकेज असतं. त्यात लव्ह स्टोरी असते, इमोशनल ड्रामा असतो, जबरदस्त ॲक्शनही असते. यावेळी केदार शिंदे यांच्या सिनेमाचं खास आकर्षण आहे ते म्हणजे बिग बॉस मराठी सीझन 5चा विनर सूरज चव्हाण. आता सूरजनं सिनेमात अभिनय कसा केला याविषयी सगळ्यांनाच आकर्षण असणार हे वेगळं सांगायला नको. तर त्याच्यासोबत जुई भागवत, इंद्रनील कामत आणि हेमंत फरांदे अशा नवोदितांच्या फळीनं सिनेमात अभिनयाचे कसे रंग भरलेत याची उत्सुकताही असणारच. चला तर मग जाणून घेऊया कसा आहे zapukzupuk सिनेमा आणि कोणत्या 5 कारणांसाठी हा सिनेमा पाहावा.
प्रेम दिसन तिथं ठोका, कालीज लावताना तर भेटन गुलिगत धोका.
कारण नंबर 1, कथा, पटकथा, संवाद. zapukzupuk सिनेमाची कथा ही एक लव्ह स्टोरी आहे. Triangle love story. Suraj, Shekhar आणि नारायणी यांची ही गोष्ट. आता प्रेमकथा म्हटलं तर आजपर्यंत हिंदी मराठी सिनेमांमध्ये ज्या पद्धतीनं लव्ह स्टोरी दाखवण्यात आल्या आहेत तशीच झापूक झुपूकची कथा आहे. पंजाबराव हे गावातील मोठं प्रस्थ, शिक्षण संस्थांचे मालक. त्यांची शहरातून शिकून गावाचं भलं करायला आलेली गोड मुलगी नारायणी, तर त्याच गावातील शाळेत पिऊन असणारा सूरज आणि त्याचा मित्र शेखर आणि नारायणीच्या सावत्र आईचा भाचा राजकुमार यांच्या भोवती या चित्रपटाचं कथानक फिरतं. नारायणी ही उच्च शिक्षित पण अत्यंत गोड मुलगी, जिला पाहताच सूरज तिच्या प्रेमात पडतो. त्याच्यात आणि नारायणीत चांगली मैत्रीही होते. तिचं देखील सूरज शिवाय पान हलत नाही. आपलं नारायणीवर प्रेम आहे हे तिला सांगायचं कसं हे अशिक्षित सूरजला कळत नसतं. यासाठी तो आधार घेतो गावातच चित्रकलेत पारंगत असणाऱ्या आणि सुशिक्षित असणाऱ्या शेखरची. शेखरकडून नारायणीसाठी सूरज प्रेमपत्र लिहून घेतो आणि नारायणीपर्यंत कोणा ना कोणामार्फत ती पोहोचवतो. आता ती पत्र वाचल्यावर नारायणी देखील समोरून ग्रीन सिग्नल देते, पण तिथेच एक मोठा गोंधळ होतो. गोष्टी आणखी बिघडतात आणि मग एंट्री होते विलनची, अर्थात राजकुमारची. आता त्या पत्रामुळे नेमका कोणता गोंधळ उडतो, नारायणीपर्यंत सूरजचं प्रेम पोहोचतं का, सूरज नारायणीच्या प्रेमात पत्र लिहून एंट्री करणारा शेखरचं नेमकं काय कनेक्शन आहे आणि खलनायक असलेल्या राजकुमारमुळे विघ्न कशी येतात, अशी एक मसालापट लव्ह स्टोरी आपल्याला नवीन हटके असं काही देत नसली तरी खिळवून ठेवण्यात मात्र यशस्वी ठरलीये हे नक्की. कारण नंबर 2, दिग्दर्शन. बकुळा नामदेव घोटाळे, अगबाई अरेच्चा, जत्रा, बाई पण भारी देवा, महाराष्ट्र शाहीर यासारख्या दर्जेदार कलाकृती दिग्दर्शक केदार शिंदे यांनी प्रेक्षकांच्या भेटीस आतापर्यंत आणल्या आहेत. त्यामुळे अर्थातच त्यांच्या zapukzupuk सिनेमाकडून प्रेक्षकांच्या मोठ्या अपेक्षा आहेत. केदार शिंदे यांच्या सिनेमात आतापर्यंत आपण पाहिलं तर मध्यवर्ती भूमिकेत कायमच मराठीतले स्टार कलाकार राहिलेत. पण यावेळी पहिल्यांदाच मुख्य भूमिकेत बिग बॉस विनर suraj chavan असल्यामुळे अनेकांना केदार शिंदेंनी ही रिस्क घेतले असं वाटत होतं. पण सिनेमा पाहिल्यावर एक मात्र नक्की कळतं की केदार शिंदे जे बोलले होते ते त्यांनी करून दाखवलं. नवीन कलाकार असले तरी दिग्दर्शक त्यांच्याकडून काम काढून घेण्यात यशस्वी ठरलाय. तर सूरज चव्हाणला नैसर्गिक रहा आहे तसाच वावर ही त्यांनी दिलेली टीप देखील बऱ्याच अंशी सक्सेसफुल झालेली दिसते. गाण्यांचा अचूक वापर, सीन्सला केदार शिंदे टच, सिनेमाला ग्रेसफुल बनवण्यात यशस्वी ठरलाय. सिनेमा कुठेही भरकटलेला वाटत नाही आणि कथेत फारसं नाविन्य नसलं तरी त्याचं सादरीकरण योग्य पद्धतीनं केलं गेल्यानं सिनेमा प्रेक्षकांच्या मनाला भिडेल हे मात्र नक्की. कारण नंबर 3, अभिनय. zapukzupuk सिनेमात बिग बॉस मराठी सीझन 5चा विनर suraj chavan, जुई भागवत, इंद्रनील कामत, हेमंत फरांदे, मिलिंद गवळी, दीपाली पानसरे, पायल जाधव, पुष्कराज चिरपुटकर हे कलाकार आहेत. यात मध्यवर्ती सूरज या भूमिकेत स्वतः suraj chavan, नारायणी जुई भागवत, शेखर इंद्रनील कामत, राजकुमार हेमंत फरांदे, पंजाबराव मोहिते, मिलिंद गवळी, वृंदा दीपाली पानसरे, सूरजच्या बहिणीच्या भूमिकेत पायल जाधव, प्राध्यापकाच्या भूमिकेत पुष्कराज चिरपुटकर असे कलाकार आहेत. सूरजचा मुख्य भूमिकेतला हा पहिलाच सिनेमा असला तरी केदार शिंदेंसारखा मार्गदर्शक लाभल्यामुळं त्याने त्याच्या भूमिकेला न्याय द्यायचा पुरेपूर प्रयत्न केलाय. जुई, इंद्रनील, हेमंत, पुष्कराज, पायल, मिलिंद, दीपाली यांनी अभिनयाची बॅटिंग जोरदार केली आहे. जुई, इंद्रनील, हेमंत असे सिनेमासाठी नवीन असलेले चेहरे असले तरी ते आपली निराशा करत नाहीत. चाबूक अभिनय प्रत्येकानं केला यात तीळ मात्र शंका नाही. कारण नंबर 4, संगीत. zapukzupuk सिनेमातील गाणी मात्र कानाला सुरेल आणि पायांना थिरकायला लावणारी. सिनेमातील ही 3-4 गाणी कमाल आहेत. यातलं हळदीचं गाणं तर एक नंबर. अर्थात प्रत्येक गाण्याला सूरजच्या काही खास शब्दांची आणि स्टाईलची जी काही जोड दिली आहे ते सगळंच लय भारी. तेव्हा झापूक झुपूकची ही गाणी आता सगळ्यांच्याच हळदी आणि लग्नांमध्ये धुडगूस घालणार हे नक्की. कारण नंबर 5, निर्मिती मूल्य. जिओ स्टुडिओजनं आत्तापर्यंत मराठीत खूप वेगवेगळ्या धाटणीच्या कलाकृती आपल्या भेटीस आणल्या आहेत. zapukzupuk हा सिनेमा एका गावात घडतो, त्यामुळे सिनेमाचे सेट जरी भव्य दिव्य नसले तरी रिअल लोकेशन्सवर शूट केलेले सीन्स आनंद देतात. यावरने एक गोष्ट मात्र लक्षात येते की नेहमी सिनेमा आवडण्यासाठी भव्य दिव्य सेट्सची गरज असते असं नाही. रिअल लोकेशनमधील खरेपणा, अभिनयातला जिवंतपणा आणि कथेतला भाव मनाला भिडला की सिनेमा प्रेक्षकांपर्यंत आपसूक पोहोचतो. तेव्हा सूरज चव्हाणचा पहिला सिनेमा म्हणूनच नाही तर निखळ मनोरंजनाचा आनंद देणारा zapukzupuk एकदा तरी नक्की पाहायला हवा. Lokmatfilmyकडून झापूक झुपूकला मिळत आहे 3.5 स्टार.
आतापर्यंत लय हलक्यात घेतलं मला, आता देणार मॅक्सिमम शॉट.